पैसे तुला.
अरे हे तरी बघ.
तर नाही म्हणे, माझं सीझन असतं, माझं सीझन. ती म्हणली कसलं सीझन करते एक दिवसाचं?
ए थांब, व्हिडिओ नको काढू.
हा? मग किंवा मग
हे थांब, हे नंतर ठेवूया, इथे ठेवू तोपर्यंत. हे धर. तू असं असं कर, असे असे पैसे दाखव मला. अजून मला पैसे दे ना, अरे मला लागतायत.
गल्लोगल्लीच नाही, तिचं कसं झालं, त्यांचे आश्रम आहेत ना स्वतःचे,
नाही काय दे ना मला पैसे.
ऑफिस मध्ये जाऊ.
जाणं नाही झालेलं अगं.
हो का, तू ऑफिस मध्ये कधी गेलेलास कामाला?
आता बोलतीये.
आणि तिचं तो नवरा काय कमवत नाही, नवऱ्याच्या पाठीत पाणी झालं की 8-9 लाख खर्च झालं.
हो, पण हे तू मला देणार आहेस ना पैसे? हे सगळे <laughs> देऊन टाकले पैसे.
किती झालाय पगार? किती झाला?
किती पैसे आहेत बघ ह्याच्याकडे, बघ 200च्या नोटा.
असं आहे ते, त्याच्यामुळे ते जरा
बापरे, किती पैसे आहेत बघ, 200च्या नोटा.
तिला वाटतं की जाऊन यावं पटकन आपण.
खाली 2000चे आहेत
पण अगं सगळ्यांना
अरे
वाटतं.
तेवढं जमतंय का
2000च्या किती पैसे कमवले आणि ऑफिसला जाऊन, बापरे.
अगं? आणि आता कसं तू
पगार
आणि
येणार,
किती आहे तुला?
त्यात तू बंदूक घेतलीस का?
गीता येणार, समज आपल्याला म्हणतो काही गोष्टीला.
पगार किती आहे पगार?
आता तिचं काय बघायचं झालं, तुझं मला बघायचं झालं, माझं तिला, तर आपल्याला अडचण असते ना शेवटी, आपलं बजेट कमी असतं.
पगार किती आहे तुला? सॅलरी? ही सगळी सॅलरी आहे तुझी? हो. आणि त्यातून बंदूक पण घेतलीस का नवीन?
मग
दाखव सगळे, दाखव कॅमेऱ्यामध्ये कसली बंदूक आहे बघ.
हम्म.
ते काय
नाही, कॅन्सल केलंय ते आपलं.
बॉम्ब आहे, बॉम्ब.
हा, त्यामुळं
धर.
आता इकडे आली ना तू की आपण सगळे, गीता, तू, मी ना.
बस. तर आज तुळशीबागेत गेलो होतो, म्हणजेच आज चतुर्थी होती, तर त्यासाठी पाया पडायला गेलेलो दगडूशेठ देवाला. तर त्यासोबतच तिथून पुढं आम्ही तुळशीबागेत गेलो. तर हे आम्ही काय काय छोटं छोटंसं आणलं आहे, येताना खरेदी केली. तर त्याच्यामध्ये हा मला टॉप आणला, हे 2 टॉप्स आणलेत, हे असे थोडेसे प्लेन जीन्सवर घालायला. त्यानंतर ह्या 2 जीन्स आणल्यात, ट्रेंडी जीन्स आहेत. त्याच्यानंतर हे टॉप्स आहेत, हे टॉप्स म्हणजे कुर्तीवरचे टॉप्स आहेत. आता मी खोलून नाही दाखवत कारण की खूप त्याला परत नंतर हे करायला लागतं. आणि त्यानंतर हा एक ब्लाऊज आणला आहे, हा ब्लाऊज मी दाखवू शकते, खूप सुंदर ब्लाऊज आहे. असे ब्लाऊज जर घ्यायचे असतील तर खाली व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये टाकण्यात येईल Gita Fashion या चॅनलवर, तुम्हाला खूप स्वस्तमध्ये ते ब्लाऊज मिळून जातील. ह्याच्यावर किती छान काम केलं आणि हा खूप स्वस्त मिळाला आहे ब्लाऊज हा सुद्धा. त्यानंतर काय काय वाटलं मम्मा, सांगशील आज कसं वाटलं, काय वाटलं तुला, कसं वाटलं गेल्यावर? छान वाटलं ना देवाला पाया पडायला गेल्यावर? मग आज काय बनवणार आहेस? मोदक बनवणार आहेस? वरण भात का ग बनवणार?
मोदक बघू.
बनव ना मम्मा. रोहित शेठ आलेले आहेत घरात आपल्या. <laughs> काय रे माऊली, शाळेला जाऊन आलास?
काय नाही.
काय शिकवलं आज?
गणित.
गणित. खरं जमलं का?
गणित, गणित, परिसर अभ्यास 1, परिसर अभ्यास 2 आणि बालभारती.
हां, होय, समजतं का शिकवलेलं?
हा.
चांगलं एकदम.
ही बदलायची ना?
सकाळी किती वाजता जात असतो?
ही पॅन्ट बदलायची आहे ना?
सकाळी 7:30ला.
हां, ही पॅन्ट बदलायची कारण की मला थोडी छोटी पडली. उद्या आता त्याची पावती.
नवीन आणली.
हां, नवीन आणलेत, आत्ता गेलेलो दुपारी रे.
कधी?
तेव्हा आणलं.
बघू कसली पॅन्ट आहे.
ती
खिशातच पावती ठेवल्या बाळा.
वर टाईट असते, खाली थोडी लूज असते इथं.
जीन्स घेतली.
जीन्सची घेतली.
ठेवू का हे आता इथं?
ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे. ती आता थोडी छोटी पडली मला ही पॅन्ट, म्हणून ही पॅन्ट आता चेंज करायला जायचं आहे. तर असं हे आत्ताचा जो आज व्हिडिओ टाकला आहे त्याच्यामध्ये हे टाकायला जमत नाही आहे. म्हणजेच की 14 जुलैला जो व्हिडिओ टाकला आहे त्या व्हिडिओमध्ये हे सगळं टाकता नाही जमलं, कारण की तो अचानकच पटकन गडबडीत तो टाकला आम्ही व्हिडिओ. तर मम्मी येते, मम्मा येतेस ना बोलायला? काय म्हणतेस, कसं वाटलं आज?
नंतर बोलते मी.
वरूनच बोल, तिथूनच बोल, बोल.
काय नाही, दिवाबत्ती करायचे.
कसं वाटलं?
आता आलोय उशिरा आपण.
हो का? बर.
दिवाबत्ती करते.
हो का? हेच कारण आहे का दुसरं काय कारण आहे?
<laughs> तोंड हातपाय धुवायचंय, फ्रेश व्हायचंय.
<laughs>
साडी फक्त बदलली मी.
बर. छान मी सुंदर छोटंसं वॉच घेतलंय. कंपनीचं नाही आहे पण छान वाटलं त्यामुळे घेतलं. चला आता हा व्हिडिओ ॲड होईल कशात तरी, कोणत्या तरी दुसऱ्या याच्यावर, किंवा हा सिंगलसुद्धा पडला जाईल.
हा.